सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande तुम्हा सर्वांचं या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे ती परतफेड या नावाची एक मी लिहिलेली कथा. म्हटलं तर ही सत्यकथा आहे, म्हटलं तर काल्पनिक, पण आपल्याला जीवनाविषयी खूप काही सांगून जाणारी ही कथा मात्र आहे हे आपल्या लक्षात येईल. पुण्यामध्ये वारजे या नावाचं एक छोटं गाव, तिथं टेकडीच्या खाली एक देऊळ. देवळात दुर्गादेवी, गणपती, मारुती, शनी या विविध देवतांच्या मूर्ती विराजमान आहेत. सकाळ संध्याकाळ जवळपासचे सगळे भाविक दर्शनाला येतात. एकाच ठिकाणी त्यांना सगळ्या देवांचं दर्शन घेण्याची सोय या मंदिरामुळे झाली आहे. याच देवळात बाहेर बसण्यासाठी काही सिमेंटचे बाक ठेवलेले आहेत, जणू ज्येष्ठ नागरिकांसाठी राखीव. सकाळी आणि संध्याकाळी या ज्येष्ठ नागरिकांचं भेटण्याचं हे ठिकाण. सकाळी कमी पण संध्याकाळच्या वेळेला गप्पा अगदी निवांत. घरच्या समस्यांपासून ते राजकारणापर्यंत कोणताही विषय गप्पांना वर्ज्य नाही. शिवाय एकमेकांच्या घरची चौकशी करणं, नेहमीच्या मेंबरपैकी कोणी आलं नाही तर त्यांची आवर्जून चौकशी करणं, या गोष्टी नेहमी चालायच्या. तसंच आजचाही दिवस. आता संध्याकाळ झाली आहे, सगळी मंडळी जमलेली आहेत, निवांत गप्पा आणि हास्यविनोद सुरू आहेत. सध्या चघळायला पावसाचा विषय हाताशी आहे. गणपतराव म्हणाले, काय गंमत आहे पावसाची बघा, काल छत्री आणली तर नेमका पाऊस आलेला नव्हता आणि आज छत्री आणली तर पावसाचा पत्ता नाही. रामराव म्हणाले, जाऊ द्या हो गणपतराव, पावसाचं काय घेऊन बसलात, त्याला काय माहिती असतं की तुम्ही छत्री आणली की नाही, त्याला यायचं तेव्हा येतो, आपण आपली काळजी घेतलेली बरी असते या वयात. तेवढ्यात राजाभाऊ म्हणाले, अहो गोपाळराव काही दिसत नाहीत दोन तीन दिवसांपासून, कुठं गावाला वगैरे गेलेत का? पण तसं असतं तर बोलले असते, कारण जाताना ते नेहमी सांगून जातात. सुरेशराव म्हणाले, मला माहिती आहे गोपाळरावांबद्दल, अहो बोला की मग, राजाभाऊ उद्गारले आणि सगळे सुरेशरावांकडे टक लावून बघायला लागले. ते काय सांगतात याची सगळ्यांनाच उत्सुकता होती. काय सांगू आणि कसं सांगू, सुरेशराव म्हणाले. आणि पुढं म्हणाले, आपल्या गोपाळरावांवर सध्या फार वाईट दिवस आहेत. का, काय झालं? सगळ्यांनी एकदम विचारलं. सुरेशराव म्हणाले, अहो गोपाळरावांची रवानगी त्यांच्या सुनेनं आणि मुलानं वरच्या एका छोट्या खोलीत केली आहे. सकाळी ड्युटीवर जाण्यापूर्वी त्यांची सून त्यांना एकदा चहा देऊन जाते आणि जेवणाचा डबा ठेवून जाते. नवरा बायको दोघं कामावर जातात आणि बिचाऱ्या गोपाळरावांना काय हवं नको ते बघायला दिवसभर कोणीच नाही. संध्याकाळी दोघं कामावरून येतात, पुन्हा त्यांना चहा आणि जेवण वरच्या रूममध्ये दिलं जातं. अगदी अडगळीत टाकल्यासारखं झालंय हो त्यांना. काय हल्लीची पोरं, ज्या मुलांना आपण आपली हौसमौज करून वाढवलं ते जेव्हा आपल्याला गरज असते तेव्हा असं निष्ठुरपणे वागतात. त्यात प्रेमानं दोन शब्द बोलायला त्यांना वेळ नाही, असं कोणीतरी म्हणालं. पण गोपाळराव म्हणजे राजा माणूस बरं का. वहिनी संसार अर्ध्यावर टाकून निघून गेल्या, पण गोपाळरावांनी खचून न जाता मुलांची शिक्षणं पूर्ण केली, त्यांची लग्न केली. किती उत्साह आणि ऊर्जा या वयातही तरुणाला लाजवतील असा उत्साह आहे त्यांच्याकडे, राजाभाऊ म्हणाले. ते खरं आहे हो, पण गोपाळरावांबद्दल असं नाही ऐकवत, फार वाईट वाटतं. आपण काहीतरी केलं पाहिजे, सुरेशराव म्हणाले. सुरेशराव, तुम्हीच आता काहीतरी करा. तुम्ही त्यांच्या घराजवळ राहता आणि त्यांना तुम्ही घेऊनच या तुमच्यासोबत, आणि आपण सगळे मिळून बघूया काय करता येईल ते. राजाभाऊंचं हे बोलणं सगळ्यांनाच पसंत पडलं. सुरेशराव म्हणाले, ठीक आहे, मी जाईन उद्या सकाळी त्यांच्याकडे. सुरेशरावांचं बोलणं संपल्यावर एकमेकांचा निरोप घेऊन सगळे निघाले. आता अंधार पडला होता आणि आकाशातही कृष्ण मेघाने दाटी केली होती. दुसऱ्या दिवशीची संध्याकाळ. नेहमीच्या कट्ट्यावर एक एक करून सगळे जमायला सुरुवात झाली. रात्री आणि सकाळी चांगला पाऊस झाल्यानं वातावरणात सुखद गारवा होता.
गार वाऱ्याच्या झुळका अंगाला सुखद वाटत होत्या. एवढ्यात राजाभाऊ आणि गोपाळराव येताना दिसले आणि सगळे एकदमच म्हणाले, ते बघा गोपाळराव आलेत. सगळे एकदम स्तब्ध झाले. खरं तर आज त्यांच्या टीममधल्या मोरू अण्णांचा वाढदिवस होता. पण गोपाळरावांवर आलेली वाईट वेळ पाहून सगळ्यांनी तो साजरा करायचा नाही असं ठरवलं होतं. अरे तुम्ही सगळे एवढे गंभीर का बसलात? नेहमीचे हास्यविनोद कुठे गेले? आणि आज मोरू अण्णांचा वाढदिवस आहे, काही आहे की नाही सेलिब्रेशन? गोपाळरावांनी नेहमीच्याच उत्साहानं प्रश्नांची सरबत्ती केली. पण तरी सगळे शांत होते. अरेच्चा, सगळ्यांना झालं तरी काय? गोपाळराव म्हणाले. गोपाळराव, आम्हाला कळलंय सगळं तुमच्याबद्दल, त्यामुळे वाईट वाटलं, राजाभाऊ म्हणाले. <laughs> छोडो यार, मी त्याचा विचार करणं सोडून दिला. And now I am as happy as I was before, Gopalrao म्हणाले. पण कसं काय गोपाळराव, काय रहस्य आहे तुमच्या या आनंदाचं, जरा सांगा ना. सांगतो, गोपाळराव म्हणाले. बघा, परवाच्या दिवशी मी मुंबईला गेलो होतो. रविवारी माझ्या नातीचा वाढदिवस होता. सकाळी गेलो आणि वाढदिवसाचं सेलिब्रेशन आटोपून रात्री परत यायला सुद्धा निघालो. मुलगी सारखी म्हणत होती की बाबा आल्यासारखे थांबा ना जरा दोन चार दिवस, पण नाही थांबलो. मुलगी जावई दोघं कामावर जाणार, मग आपण थांबून काय करायचं, विनाकारण त्यांनाही त्रास नको. मग निघालो परत. येताना गाडीला गर्दी होती, पण रिझर्वेशन असल्यामुळे जागेचा प्रश्न नव्हता. बसलो निवांत. पण मुलाचा सुनेचा विचार, त्यांचं वागणं सारखं डोळ्यासमोर येत होतं. मागच्या सगळ्या गोष्टी आठवून डोळ्यात आसवांनी नकळत गर्दी केली. माझ्या समोरच एक पस्तीस चाळीस वर्षांचा गृहस्थ बसलेला होता. तो माझं बऱ्याच वेळापासून निरीक्षण करत होता. त्याचा चेहरा कमालीचा प्रसन्न होता. चेहऱ्यावर मंदस्मित विलसत होतं. तो म्हणाला, काका प्लीज मला सांगाल का की तुम्ही का रडताय? मी डोळे पुसत म्हटलं, हम्म, ऐकून काय करणार मित्रा, आपल्या अंतरीच्या व्यथा असतात आणि आपल्यालाच त्या भोगायच्या असतात. तो समोर बसलेला तरुण मंदसा हसला. काका, अहो आपलं दुःख दुसऱ्याला सांगितल्यानं कमी होतं हे तुम्हाला माहिती असेलच. सुखाचा गुणाकार आणि दुःखाचा भागाकार करायचा असतो ना. मला त्याचं बोलणं आवडलं. मग मी त्याला माझी व्यथा आणि कथा सांगितली. तो मोठ्या आश्वासक स्वरात म्हणाला, काका, तुमच्यापेक्षा मी वयानं आणि अनुभवानं लहान आहे, पण तरीही आज मी तुम्हाला जे सांगणार आहे ते ऐकणार का? नक्कीच, मी म्हणालो. कारण कोणास ठाऊक, पण त्या समोरच्या माणसानं माझ्या मनाचा ताबा घेतला होता. तो म्हणाला, काका बघा, आपण जे दुःखी होतो ना ते आपल्या अपेक्षांमुळे. आपण सगळ्यांकडूनच काही ना काही अपेक्षा करतो आणि त्या पूर्ण झाल्या नाहीत की मग अपेक्षा भंगाचं दुःख आपल्या वाट्याला येतं. बरोबर, मी म्हणालो. पण मग यावर उपाय काय? काका, सगळ्या गोष्टींवर उपाय असतोच, पण आपण त्या दृष्टीनं विचार करत नाही. अपेक्षा करण्याऐवजी परतफेडीचा विचार मनात ठेवायचा. असं बघा, आपण संसारासाठी अनेक गोष्टी घेताना कुठून तरी कर्ज घेतलेलं असतं. आपण त्या कर्जाचे हप्ते फेडत असतो आणि एक वेळ अशी येते की कर्ज पूर्ण फिटतं आणि ते खातं बंद होतं. हाच न्याय आपण आपल्या रोजच्या व्यवहारात पण लावायचा. मुलांच्या, सुनेच्या, लोकांच्या अपेक्षा करणं सोडून द्यायचं. आपण आपल्याला मिळालेल्या सगळ्या गोष्टींची परतफेड करतो आहोत असं समजायचं. जणू काही हे मागील जन्माचं देणं होतं. अशा एक एक गोष्टींची परतफेड आपण करत जाऊ, तसतसं ते एक एक खातं बंद होत जाईल आणि अपेक्षाच नसल्यामुळं त्या अपेक्षाभंगाचं दुःखसुद्धा होणार नाही. आणि काय सांगू मित्रांनो, त्या क्षणापासून माझं दुःख, मालिन्य, औदासिन्य कुठल्या कुठं पळालं आणि मी तुमच्या सगळ्या इतकाच किंबहुना तुमच्यापेक्षाही जास्त आनंदी आणि सुखी आहे असं मला आता वाटायला लागलं आहे. गोपाळराव म्हणाले आणि सगळ्यांनी टाळ्यांचा कडकडाट केला.
तर मंडळी, आज आपण या ठिकाणी थांबूया. ही सुंदर कथा तुम्हाला नक्कीच आवडली असेल असा विश्वास आहे. पुन्हा भेटूया पुढच्या वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज.
जीवन है इस जीवन का यही है, यही है, यही है रंग रूप, ये जीवन है।
नमस्कार.
इस जीवन का यही है, यही है, यही है रंग रूप। थोड़े गम हैं, थोड़ी खुशियाँ, थोड़े गम हैं, थोड़ी खुशियाँ, यही है, यही है, यही है छाँव धूप, ये जीवन है। ये न सोचो इसमें अपनी हार है कि जीत है, ये न सोचो इसमें अपनी हार है कि जीत है। उसे अपना लो जो ही जीवन की रीत है। ये जिद छोड़ो यूं ना तोड़ो, हर पल एक दर्पण है, ये जीवन है। इस जीवन का यही है, यही है, यही है रंग रूप, ये जीवन है। धन से न दुनिया से, घर से न द्वार से, धन से न दुनिया से, घर से न द्वार से, सांसों की डोर बंधी है प्रीतम के प्यार से। दुनिया छूटे पर ना टूटे, ये ऐसा बंधन है, ये जीवन है। इस जीवन का यही है, यही है, यही है रंग रूप, थोड़े गम हैं, थोड़ी खुशियाँ, यही है, यही है, यही है छाँव धूप, ये जीवन है.